नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. आपला टी ई टीचा पेपर झाल्याच्या नंतर प्राथमिक उत्तरपत्रिका आलेली आहे. प्राथमिक उत्तरपत्रिका आल्याच्या नंतर आता आपल्याला सर्वांना प्रतीक्षा आहे ती अंतिम उत्तरपत्रिकेची. अधिकारिक उत्तर उत्तरपत्रिका तीच राहणार आहे आणि त्या उत्तरपत्रिकेच्या पत्रिकेवर जे पण प्रश्न असतील, जे पण उत्तर सांगितले असतील त्यालाच ग्राहीत धरून तुम्हाला मार्क दिल्या जाणार आहे. मग आता भरपूर जणांचं लक्ष लागून राहिले की बाबा ही उत्तरपत्रिका कधी येते. स्पेशली त्या विद्यार्थ्यांचं लक्ष जास्त लागलेलं आहे की ज्यांचं बाँड्रीवर आहे किंवा एखादा दोन मार्क कमी आहेत किंवा एक दोन मार्क जास्त आहे, त्या विद्यार्थ्यांचं याच्याकडं फार लक्ष लागून आहे आणि त्यांचे भरपूर मेसेजेस पण येतात. पहा, जी प्राथमिक उत्तरपत्रिका राहते आणि नंतर जी उत्तरपत्रिका येते तिच्यामध्ये फारसे चेंजेस राहणे राहत नसतात. चेंजेस होण्यापेक्षा एखादा प्रश्न जास्त करून बाद होत असतो, पण चेंजेस होण्याची शक्यता फार कमी असते, पण नक्कीच प्रश्न बाद हो होण्याची शक्यता जास्त असते. आता प्रश्न बाद झाल्यावर काय होऊ शकतं की तुमची कट ऑफ ही नक्कीच कमी होऊ शकते. कट ऑफ कमी होईल आणि मग कट ऑफ कमी झालं तर एखाद्याला मार्क कमी असतील तर ते होऊ शकतं की त्याच्यामध्ये पास होऊन जाईल. आणि एखाद्याला जर जास्त मार्क असतील, दोन किंवा तीन मार्क जास्त असतील, कॅटेगरीवाल्यांना त्र्याऐंशी मार्काला पास असते आणि ओपन कॅटेगरीवाल्यांना नव्वद मार्काला पास असते. तर तुम्ही तुमच्या कट ऑफच्या तीन मार्क किंवा चार मार्क जास्त असतील, तुम्हाला तीन मार्क जरी जास्त असले तर बिनधास्त राहत, तुम्ही शंभर टक्के पास आहात. आता ज्यांचं ह्या वेळेसच्या कट ऑफमध्ये जरी निघत नसेल तर त्यांनीही खचून जायची गरज नाही आहे. आता टी ई टी परीक्षा ही वर्षातून दोन हो वेळेस होणार आहे. काही जणांच्या थोड्या मार्कामुळंच जा जात आहे, कारण भरपूर जणांनी मार्क टाकलेले आहेत. कॅटेगरीवाल्यांना ऐंशी एक्क्याऐंशी मार्क असे आहेत, त्यांचं फार लक्ष लागलेलं आहे. त्यांचं वाटते की दोन तीन प्रश्न बाद झाले तर त्यांचे चान्सेस आहे आणि प्रश्न बाद होतात. प्रत्येक वेळेस आपण पाहिलेले आहे की प्रश्न तीन तीन चार चार पाच पाच बाद झालेले आहेत. तर मग अपेक्षा आपल्याला सोडायची नाही.
परंतु जर नाही जरी झालं तरी खचून जायचं नाही. तर चला, आपला हा जो टॉपिक होता की बाबा प्राथमिक उत्तरपत्रिका कधी येईल, ती आलेलीच आहे. आता ही अंतिम उत्तरपत्रिका कधी येईल आणि निकाल कधी जाहीर होईल. आता वेगवेगळ्या चा काही चॅनेलवाल्यांनी पेपरचा रेफरन्स देऊन असं सांगितलं होतं की पंधरा तारखेला हा निकाल लाग किंवा त्याच्या आधी लागण्या लागण्याची शक्यता आहे, परंतु अधिकारिक जी अंतिम उत्तरपत्रिका आहे ती आलीच नाही. त्याच्यामुळं आता ती जी डेट आहे पंधरा जानेवारी, त्याच्या आधी निकाल लागणं हे थोडंसं मला वाटतं की शक्यता नाही आहे. कारण <clears throat> पंधरा तारखेला जर निकाल लागायचा असेल तर मग आजच किंवा उद्या उद्या दहा जानेवारीला याची अंतिम उत्तरपत्रिका यायला हवी. मग पाच ते सात दिवसामध्ये ती तुमचा निकाल लागून जातो. अंतिम उत्तरपत्रिका आली की नंतर लगेच थोड्या दिवसातच लागतो, परंतु अंतिम उत्तरपत्रिकाच आली नाही. तर अंतिम उत्तरपत्रिका मला वाटते की ह्या एक तर दहा तारखेला येईल, नाही तर पुढच्या आठवड्यात ही नक्कीच शंभर टक्के गॅरंटेड ही उत्तरपत्रिका येईल. जशीच उत्तरपत्रिका तुम्हाला जाहीर होईल त्याच्यानंतर आठ दिवसानंतर तुम्हाला निकाल पण जाहीर होतील. आणि नंतर तुम्हाला हे सर्टिफिकेट पासिंगचं कुठून घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, कुठून डाउनलोड करायचं आहे, त्याच्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ करणारच आहोत जेव्हा ही अंतिम उत्तरपत्रिका किंवा निकाल येतील तेव्हा. तर सध्याच्याला एवढंच की बाबा अंतिम उत्तरपत्रिका कधी येणार होती आणि <clears throat> निकाल कधी लागणार आहे त्याच्याबद्दलच सांगायला आलो होतो. कारण भरपूर जणांचे कमेंट बॉक्समध्ये मेसेजेस होते, सर काहीतरी अपडेट्स द्या वगैरे. आणि काही यूट्यूब चॅनलवाल्यांनी हे पेपरा पेपरचा रेफरन्स घेऊन दाखवलेलं होतं की बाबा अशी अशी न्यूज आलेली आहे की पंधरा तारखेपर्यंत निकाल लागणार आहे. परंतु त्या अनुषंगानंच मी एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंतिम उत्तरपत्रिका येईल आणि निकाल हा पंधरा तारखेपर्यंत लागण्याची शक्यता नाही आहे, थोडासा पुढं जाऊ शकतो, थोडे एखादा आठवडा पुढं जाऊ शकतो. सध्याच्याला एवढंच. अजून काही अपडेट्स असतील तर तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. काही प्रश्न उत्तर आहे त्याच्यावर पण व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यावर पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू थोड्या वेळ उद्या किंवा परवाला. जे पण शंका असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला जेवढे मार्क पडले ते पण टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक केल्याच्यानंतर जर हाईप असा ऑप्शन येत असेल तर त्या हाईप ऑप्शनला कृपया प्रेस करा. सध्याच्याला एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.